ते काय असतं ना बाबा तुमचं कापायचं, हा ती येत होती घरी, मी बघितलं डोळ्यात, काहीतरी म्हणायचे बाबा त्याला. हो, हे गाव आणि हे सोनवलकर कुटुंबीय आणि अन्य हे काय आम्हाला आम्हाला काय नवीन होतं असं नाही, आम्ही त्यांना नवीन होतो. हे शेवटचं वाक्य मी त्यांना बोललो होतो. माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे की ज्या पद्धतीचं राजकारण तत्कालीन चाललं होतं नव्वद, ते हे गटबाजीशिवाय दुसरं काही चालू नव्हतं. गटबाजीत गट जिंकत होते, हारत होते, जिंकत होते, हारत होते, पुढारी पुढे जात होते, गावात तशी आहे तशी राहत होते. तरुण पिढीला हे सांगण्याची गरज आहे, परंतु ही वेळ नाही. शेवटचं वाक्य मी बोललो की तुम माझा भाऊ तुमच्या मांडीवर मी दिलेला आहे आणि हे तुम्ही मान्य केलं, या गावाने मान्य केलं, बरड गटाने मान्य केलं. त्याच्यात नवीन गावं कुठे या आत्ताच्या गटात आहे की नाही मला माहिती. ए बाय जरा थांब रे बाबा, गप बसा जरा, तुम्हाला बोलायचं आहे का? का नाईन्टी घेऊ अजून? हा बरं होतं तो का बस, मला माझं बोलून द्या. अरे वेळ नाही, तू का वेळ खातो उगा? त्यामुळे हे सगळं जे चाललंय ते तुमच्यासाठी चाललेलं आहे, आमच्यासाठी चाललेलं नाही. माझ्या स्वतःसाठी तर काहीच चाललेलं नाही. मला मिळायचं ते मिळून गेले, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मिळालं. गव्हर्नर नंतरचं दुसरं पद मी सात वर्ष भोगलेलं आहे. काय चाललंय तुमचं राजकारण? मगाचपासून मी ऐकतोय की पोलीस पाटील राजकारण करतोय, पोलीस पाटील अमुक करतोय, पोलीस पाटील काढून घेईन. पाटील तुमच्या घरात किती ऊस आहे मला माहीत नाही, ऊस असेल हे नक्की आहे. त्यांना म्हणावं घे ना काढून बाबा एकदा, हायकोर्ट तर काय नाही ना अजून भाग शिल्लक आहेच. असेच दम भरून सगळे नेलेले, असेच दम भरलेले. कोळकीचा एक माणूस मोठा कॉन्ट्रॅक्टर, कोणी गेला? मीच केलं. हे सगळं पापच माझं आहे, हे पापच झालं. मला सांगितलंय की इथं कोणाबद्दल बोलू नका. तुमच्या परवानगीने मी एकच वाक्य उच्चारणार आहे, मलाही बोलायची इच्छा राहिलेली नाही, त्यांचं नाव मला घ्यावंसं वाटत नाही. हे तुमच्या घरासाठी आणि तुमच्यासाठी अजून काय करायचं राहिलं होतं? गव्हर्नरशिप पाहिजे होती का तुम्हाला?
कारण तर पाहिजे ना. आमची बदली झाली नाही, आमचं प्रमोशन झालं नाही, आम्हाला पैसे खाताना पकडलं म्हणून पोलिसात नसो, काय कारणच नसताना न जाणारे की ज्या गावांनी संजू बाबांचं वाढवलं सगळं राजकारण, आमच्या गटाचं राजकारण वाढवलं, आणि त्याच गावातनं अशी माणसं जन्माला व्हावीत की ज्यांना आम्हीच मोठं केलं. कशासाठी गेले त्यांना शुभेच्छा आहेत. मी एवढंच ऐकलं की आमच्या घरात डायरेक्ट माझ्यासमोर येत होते, आता तीन तास बाहेर थांबायला लागते. ऐकलंय बाबा, मी काय त्यांच्या घरात कधी गेलो नाही जात आणि बोलायची इच्छा नाही. संपला विषय. आम्ही माणुसकीच्या नात्याने गेलो,
काय माहित, काका नाही माझ्या, काका घरी नाही आला.
त्यांना माणुसकी राहिली नाही का काय राहिलं नाही त्यांचं त्यांना माहीत आहे. तेव्हा जास्त मी काय त्याविषयी बोलणार नाही. मूळ मुद्दा असा आहे की दमदाटीने होणारं राजकारण किती दिवस सहन करणार? पाटलाला दम भरला, उद्या वकिलाला म्हणतील तुझं बार काउन्सिल का हे करून घेतो. अहो तसंच झालंय. कोळकीचे वकील काय गेले, सस्ते वकील, नाव घेऊन सांगतो मी त्याला, सांगितलं तुझं बार काउन्सिल लायसन्स असतं ना तेच काढून घे, ह्याचं ते काढून घे, त्याचं ते काढून घे, त्याचं ते काढून घे. आणि आज एक चांगली खबर मी आणली, नाईक बोंबवाडीची लोक आत्ताच आलेत नाहीत, कुठे बसलेत? त्या पाण्यासाठी आणि पाईपलाईनसाठी शामराव आपण किती बोंबलत होते. यांनी कालच सांगितलं पन्नास कोटीचे माननीय खासदार, यांचं नाव मी ठेवलंय माखा. काय म्हणायचं याच्या पुढे? माखा. माखा पन्नास कोटीचं काम घडवलं आपण आणि क्रेडिट श्रेय घेतात. आता ॲडव्होकेट सोनवलकरांनी सगळं वाचून दाखवलं. वकील साहेब तुम्ही एक लक्षात घ्या की ते शेजारी पाट्या बहुतेक यांच्या सौजन्याने, त्यांच्या सौजन्याने, यांच्या सौजन्याने, त्यांच्या सौजन्याने एवढंच असणार. अरे न करता, काही न करता श्रेय घेण्यात जर कोणाला जरी आपल्याला जर बक्षीस द्यायचं असेल तर या माखाला द्यायला पाहिजे. त्याला एकदा पद्मश्री देऊन टाक, डोक्याची कटकट तरी जाईल. अरे कर की तू, तुला कोण म्हणलंय करू नको? ज्यांनी केलंय ते तरी नष्ट करू नको. आज धोम बलकवडीचं कौतुक तुम्ही करताय. या धोम बलकवडीच्या एक पाण्याचं रोटेशन दोन तीन वर्षापूर्वी यांनी कारखान्यात नेलं होतं. कोण तुमच्यापैकी बोंबलाला आलं होतं?
नेलं होतं की नाही एवढं सांग. एक जण बोलला, आज बाणगंगा नदीत सगळं पोल्युशन चाललेलं आहे, बाणगंगेच्या धरणात सगळं काळवंडलेलं आहे, कालची दहा गावाच्या विहिरी गेलेल्या आहेत. कोण ओरडलं? आणि म्हणूनच आम्ही सांगत होतो की या दहशतीचं राजकारण थांबायला पाहिजे. आम्ही कधी कोणाला त्रास दिला तर मला हात वर करून सांगावं. ज्यांनी विरोध केले त्यांना कधी त्रास केला, कोणाच्या बदल्या केल्या, कोणाच्या मागे पोलीस लावले, कोणावर केसेस केल्या, कोणाची बायको इकडून तिकडे नेली, कोणाचं काय केलं आम्ही? आम्ही केलं ते केवळ विकासच केला, कारण आमचे संस्कार ते, आमच्या घराचे संस्कार ते, आम्हाला दुसरं काही सुचत नाही. आता इथं जोरात बोललं जातं की नाईकबोमवाडीची एम I D C रामराजांनी विरोध केला. का केला? अख्खं गाव विरुद्ध, ट्रस्ट गावाचा, तातमगिरी ट्रस्ट हा गावाचा आहे की नाही एवढं सांगा शामराव मला फक्त. जमीन दिली कोणी? शिवाजीराजे. जमीन शिवाजीराजांनी दिली, गावाला दिली, त्याचा ट्रस्ट झाला. आणि आज ट्रस्टवर कोणी? आता हे बोलू का पुढचं शामराव? यांनी माझ्यावर वेळ आणायची नव्हती. गावाने विरोध केला म्हणून मी म्हणलं की नका करू. तिकडे पाचशे हेक्टर जमीन आपण कमीच्या मागे घेऊन ठेवलेली आहे, तिथं करा. बरं, आजही माझं म्हणणं आहे, तुम्हाला करायचं आहे ना करा, थापा मारू नका, कराच. शिरवळपासनं <clears throat> तातमगिरीपर्यंत शंभर किलोमीटर होतील का नाही? सहज होत. कुठला उद्योगपती येणार आहे? हा एकमेव उद्योगपती आहे की डोंगराच्या पायथ्याशी कारखाना काढतोय आणि ट्रॅक्टर चढत नाहीत म्हणून टिपल ट्रॅक्टर लावतोय. आता शंभर किलोमीटर आत ट्रॅक्टर जर उद्योगपती येणार असतील तर खुशाल कारखाना काढा. परवा काल काय चिडले, हा बघा कागद, ते असं म्हणायचं, हा बघा कागद. पास झालाय बारावी, वाचतोय कागद इंग्लिशमध्ये. स्वतः काय केलंय तेवढं सांग. मी तीस वर्ष काय केलंय जनतेने बघितलंय. शेवटचा बोगद्याचं सुरुंग आपण कुठं लावला? जावलीच्या वर लावला बाबा. शरद पवार आले होते, विसरला काय तू? मिरड्याला लावला. हा शेवटचा बोगदा होता. तिथं जातोय म्हणते मीच केलं. काय केलं? हे मीच केलं, ते मीच केलं, आणि मी काय केलं?
नीरा देवघर बाबा बोलला ही वस्तुस्थिती आहे. अहो राज्याच्या मुख्यमंत्र्याला येऊन दिलं नाही या नीरा देवघरच्या प्रकल्पग्रस्तांनी, त्याला शिरवळला जायला लागलं बाबा. त्या कार्यक्रमाला मी हजर होतो, एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवची गोष्ट. एकटा फिरलो हिरडोशी खोऱ्यात, एकटा. गुडघे गेलेत ना, त्याचं कारण ते रात्री बेरात्री हिरडोशी खोऱ्यात हिंडलो म्हणून हे देवघर झालं. आणि हे दोन गाड्या पोलीस भरतोय आणि तेच मी एकटा फिरत होतो अख्ख्या प्रकल्प रस्त्यात, मी एकटा फिरलो आणि धरण घडवून आणलं. बाबा तू मी गेल्यानंतर हे सगळं नीट शांतपणे बोल, कोणाला माहीत नाही, तुला कसं काय माहिती झालं कोणाला माहिती. आकडेवारी सहित मला माहीत नव्हती तेवढी आकडेवारी त्यांनी सांगितली. आता काय बोलू, हे याला जेवढं कळतंय, पर त्यांनी केलं नाही असं मी तरी कुठं म्हणतोय हो. तुमचे पाहुणे रावळे अंधोरी गावात असतील खंडाळ्यात, तिथपर्यंत कॅनल कोणी आणला? मी. त्याच्या पुढे लोणंद आणि कापडगाव एवढंच राहिलं. चौदा साली सत्ता बदल झाला, सगळी टेंडर कॅन्सल केली. कोणी केली? आम्ही केली. करायचं आम्ही, त्याला स्टे यांनी द्यायचा. आणि तिथे परत तांत्रिक मुद्द्यावर मी बोलणार नाही. पाणी हा विषय मी सतरंजीवर बसून एकोणीसशे शहाण्णवला एका तज्ज्ञ माणसाकडनं शिकून घेतलेला आहे. सतरंजीवर अडीच तास बसलो होतो. माणूस फलटणचा अधिकारी होता, तो गेला कैलासवासी झाला. यांनी काहीच केलेलं नाही आणि म्हणतात की पाणी एम I D C, Ramraje असे रामराजे तसे. रामराजेने तीस वर्ष काय केलं? तू पुढचे तीस वर्ष काय करणार आहे नाही, पाच वर्ष काय करणार आहे सांग. आणि एकोणीसशे एकोणीस चोवीस पर्यंत तू दिल्लीतनं काय आणलं या देवघर देवघर सोडायचं कशासाठी आणलं त्यांनी? ते म्हणते पालखी मार्ग मी केला. पालखी मार्गात किती तालुक्यातनं जात? तू काय फक्त फलटण तालुक्यासाठी झालाय? सगळीकडे जातोय, खंडाळ्यातनं जातोय, पुढं जातोय, जेजुरी आहे, पुणे आहे, आळंदी आहे, कुठे कुठे जातो. खोटं बोलण्यात तत्पर, अनावश्यक बोलण्यात तत्पर, दहशत करण्यात नंबर एक. माझ्या विरुद्धच का बोलतो? संजूबाबांच्या विरुद्ध कधी बोलतो? मला घाबरते होते, त्याला माहिती हा तेढा कसा आहे.
आज दहशतीचं तुम्ही काय घेऊन बसला पाटील? सभापती होतो, माझ्यावर त्यांनी आरोप करून आणला होता. काय आरोप केला? दोन कॉन्ट्रॅक्टरची भांडणं होती, त्यात एका कॉन्ट्रॅक्टरला रामराजांनी पळवून आणला, अपहरण केलं आणि खंडणी मागितली. कुठं? माझ्या पुण्याच्या घरी. माझी बायको आणि मुलं तिथं राहतात, तिथं मी अपहरण करून माणसं आणलं. तर काय? आणि ते सगळं पोलीस माझ्याकडे आले. मी म्हणलं पोलिसांना की तुम्ही नीट बघा, मी सभापती आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचा मला फोन आला, असं असं झालं, काय झालं? म्हणलं असं असं झालं. अरे कोण करते हे? तर त्यांचं नाव सांगितलं. तेव्हा हे मास्तर खाडे. आणि आता मला सांगा की हे सगळं घडलं तथाकथित आरोप झाले, हे पुण्यात घडलं आणि मी होतो सातारला, हे सिद्ध झालं, संपलं. हा माझ्यावरच दहशत करायचा प्रयत्न करतोय तो पाटील तुमचं काय वाकडं करणार आहे तो? जाऊन दे की पाटील की काय आहे ते आता गावचे राजे म्हणून फिराल, काय आहे ते पाटील? कोणतरी म्हणलं की पाटील देव माणूस. अरे बाबा, देव माणूस असतो, नरसिंहाचा अवतार हा आत्मा हा पाटील देवाचा विष्णूचाच अवतार होता. जेव्हा राक्षस माजले तेव्हा नरसिंहाला अवतार घ्यायला लागला. पाटील नरसिंहाचा अवतार घ्या, त्याशिवाय गाव नाही वाचत तुमचा. भागच वाचणार नाही, हा तालुकाच वाचत नाही. ज्या क्षणी इलेक्शन संपेल आणि जर जर आपण हरलो, अहो काय दोन इलेक्शन हरले म्हणजे काय झालं? तीस वर्ष हा तालुका एकट्याने सांभाळलेला आहे. म्हणजे काय मला सांग, त्याच्या बापाला दोनदा पाडला, याला एकदा पाडला, काय सांगताय हो? तुम्ही घाबरून जाऊ नका हो. मला भीती कशाची वाटते? मतदारच घाबरायला लागला. जरा थोडंसं स्पष्ट बोलून परवानगीने बोलतो. शेवटचे दोन दिवसच घोटाळा का होतो? कुठले चिटबॉय फिरत असतात आणि तुमचे मतदार इतके चालू की आम्ही जागा दाखवायला लाईट लावून ठेवतात. आता कसं राजकारण करायचं म्हणजे कळायला पाहिजे ना. मानलंय आता चुकीचं आहे का रे बाबा? घेतलं का तू? प्रामाणिक आहे गुरुजी, प्रामाणिक आहे. काय बोलत आहे हे? अरे भाई गबरे बाग आहे तू, माझा भाई शत्रू आहे का? अरे गाडीच्या डिक्कीत घालून घेऊन जाय, द्या ना नाईन्टी मग.
हे माझ्या नशिबी तीस वर्ष अशीच आहेत. तीस वर्ष झाली कोण ना कोणतरी कुठे ना कुठेतरी दोन गोष्टी माझ्या सभेत होतात, एक लाईट तरी जातो नाही ते हे तरी भेटतं. म्हणजे अजून काय बोलू तुम्हाला? जे गेले ते गेले, कावळे होते का बावळे होते, आम्ही मूर्ख ठरलो एवढं कर. यांना आणलं विहिरीवरनं आणलं आम्ही. यारी लावून काम करणारे गडी आज कुठल्या पदावर नेले. पण माझं म्हणणं काय आहे, मला त्यांना एक विनंती आहे, तुम्हाला जायचं होतं तर जा, दिलेल्या नोकऱ्या तरी राजीनामा घेऊन जा की नवीन चांगली मुलं तरी येतील. बाकीचं आमचं काहीच म्हणणं नाही, तुम्ही जा, लोकशाहीने तुम्हाला अधिकार दिले, कम्युनिस्ट पार्टीत जायचंय जा, भाजपात जायचंय जा, अजून कुठं जायचंय तिथं जा, लुंगी डान्स करू नका, हे सगळ्यात वाईट आहे. आम्ही अजून बोललो असतो, मी येणार नाही परत बोलणार आहे. माझ्या मनाची कतकत सुरेश एकटा बरोबर बोलला, कुठे आहे जोरात, परत येतो थांब, तेव्हा तू मीच बोलू फक्त. मोहनराव, रात्र वैरायची, शेवटच्या दोन दिवसात लक्ष्मी दर्शन होऊ शकतं आणि ते होणारच आहे. ते कसं टाळायचं तू बघ बाळ, मला काहीतरी सांगत होतीस ना मगाशी, ते लक्ष्मी दर्शन पाळ, ऐकूच येत सुखी आहे, ऐकू येत नाही ते सुखी ऐकण्यासारखं कोणच आजकाल बोलत नाही. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपलं भविष्य ठरवणारी ही इलेक्शन. आज तुमचं धोंबलकडचं पाणी आपल्या कालव्यासाठी, आपल्या फॅक्टरीसाठी हा घेऊन जाणारा नेता आणि त्याचे चमचे तुमचं काय भलं करतात? श्रीराम कारखाना पहिला बंद पाडायचा, साखरवाडी कारखाना आधीच दम आहेत की तुम्ही क्षमता वाढवू नका. आवाज वीस लाख टन ऊस आहे आपल्या तालुक्यात, मी आमदार झालो तेव्हा सहा लाख होता. बलकवडी नसती तो उपळव्याचा कारखाना झाला असता. साधा विषय. त्यांनी उपळव्याचा कारखाना कशावर चालवला? आमच्याच पाण्यावर, आमच्यावरच मस्त. विषय त्यांचा नाही आहे, त्यांचे दहा कारखाने व्हावेत, पण नीट यार काम निदान कामगारांचे पगार द्या. आणि काय असे हे चिटबॉय येतो यांचे पगारही मिळत नाहीत.
प्रत्येक सीझनला कमीत कमी पाच लाख ते पंचवीस लाख रुपये कर्ज असतं त्यांच्यावर. तुमच्या गावात आहे का एखादा म्हाळगीर? बघा विचारून, सातबारा बघा ते. वाटायला सगळ्यात पुढे ज्यांना पगार मिळत नाही तेच. आता हे काय गणित आहे तेच कळत नाही. आम्ही पगार देतोय, सगळे करतोय, आमच्या पगारावरच आमच्यावर उलटतायत. एक म्हणे फलटणमध्ये नाईक निंबाळकर घराचं मीठच आणणी आहे. त्यामुळे मी आता असं ठरवलंय की टाटा सॉल्ट मी वापरणार. काय याला आता किती बोलू, तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. माझं काम संपलेलं आहे, पाणी आणून दिले, नाईकबोमवाडीची पाईपलाईन केलेली आहे, टेंडर निघाले, सगळं झालंय. आता नारळ फोडवायला तो बोलवा, नाही तर बोलवाल. जास्त बोलून मी वेळ घेणार नाही, कारण इथनं उठून अशा गावाला मला जायचं आहे की तिथं या विश्वासघातकी लोकांचा शिरोमणी बसलाय. आसू वेळेवर जाण्याची परवानगी. सुरेशराव, तुमची माझी भेट इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही मी इथं, बाकीचे सगळे खाली. शब्द देऊ का? लक्ष्मी दर्शन नाही घ्या, फक्त इकडे टाक. तुम्हाला एक विचारू का शेवटचा प्रश्न? विचारू ना? हां. तुम्ही उमेदवार, बाबू काका शेजारी बसले, ते मतदार, त्यांच्या शेजारी कोण बसलेलं आमचं दिसत नाही, टेलर. एकाने बाबू काकाला पाच हजार दिले, मी त्यांना पाच हजार दिले, मतं कोणाला टाकणार?
आपल्याला टाकायचं,
अहो तुम्हीच सांगा की कसं टाक.
आपल्याला पडणार. एकदा धनुष्यबाण सुटणारच,
अरे बाबा, फक्त धनुष्य धनुष्याची दोरी तोडू नका म्हणजे झालं.
माघारी येणार नाही.
तेव्हा जास्त काय बोलत नाही. या भागाने आणि गावाने भरपूर असं प्रेम दिलेलं आहे आणि हे प्रेम आणि आशीर्वाद आमच्या घरावर पुढच्या पिढीपर्यंत राहावेत, त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत राहावेत. आमचं ब्रीदवाक्य आहे की आम्ही केलं तर चांगलं करतो, वाईट करत नाही. केलं तर सोनं करीन, केलं कोळसा तर केला नाही, गावात भांडणं तर लावली नाहीत, गावात राजकारण वेडवाकडं तर केलं नाही. या सगळ्याची किंमत चुकीच्या निर्णयाने तुम्हाला भोगायला लागणार आहे. तुमच्या घरादारात हे सगळं जाणार आहे, एवढं बाकी नक्की आहे. हा धोक्याचा इशारा आहे. बोलू नका, दहशतीला घाबरू नका. मतदान व्यवस्थित धनुष्यबाणावर करा. सुशिक्षित माणसं, तुमच्या घरातली माणसं ही तुम्हाला आम्ही उमेदवार म्हणून दिलेली आहेत. त्यामुळे धनुष्यबाणाला आपण विजयी कराल अशा अपेक्षा धरून.